आज आपण एक आपल्याला सारख्याच कमेंटमध्ये येतात की हिंद केसरी मैदानं कोणती आहेत. मित्रांनो, आपल्या सर्व मैदानं जे असतात आता चालूचे, परंतु पारंपरिक मैदानं जे चाललेले आहेत ते मैदानं हिंद केसरी जुन्या पारंपरिक मैदानं आजपर्यंत चालत आलेले आहेत. ते मैदान पहिल्यांदा प्रथमतः सेवागिरी महाराजांचं पुसेगावचं मैदान हिंद केसरी असतं. दुसऱ्यांदा मैदान वडकीचं मैदान दत्त जयंतीनिमित्त ते सुद्धा हिंद केसरी मैदान असतं. माळशिरस तालुक्यातील बैलपोळ्याचं मैदान आषाढ म आषाढ एकादशी निमित्त असतं, ते सुद्धा मैदान हिंद केसरीचं असतं. तसेच निंबूचं नाथाच्या यात्रेनिमित्त पारंपरिक मैदान हे सुद्धा जुन्या पद्धतीचं अजून मैदान चालू आहे यात्रेनिमित्तचं. तसेच पेडगावचं मैदान गणपतीच्या वीस गणपतीच्या महिन्यात हे मैदान पेडगावचं सुद्धा पारंपरिक पद्धतीचं असतं. सातेवाडीचं मैदान जानोबाईच्या यात्रेनिमित्त हे दिवाळी मैदान असतं. तसेच कोरेगावचं मैदान अक्षय तृतीयांशी दिवशी असतं, हे सुद्धा जुन्या पारंपरिक पद्धतीचं मैदान आहे. खातगुणचं पिराच्या यात्रेनिमित्त सुद्धा हे मैदान असतं. तसेच कोळाचं सुद्धा मैदान कराड तालुक्यातील कोळाचं सुद्धा मैदान हे पारंपरिक पद्धतीने आलेलं मैदान अजूनसुद्धा चालू आहे. अजून देवडचं सुद्धा यात्रेनिमित्त मैदान चालू आहे मित्रांनो, ते सुद्धा मैदान आजपर्यंत पारंपरिक पद्धतीने चालू झालेलं आहे. मायणीचं सुद्धा मित्रांनो यात्रेनिमित्त मैदान पारंपरिक पद्धतीचं अजून चाललेलं आहे. अनेक बैल मालक सुद्धा या यात्रेच्या निमित्त सहभाग होतात. तसेच विट्याचं सुद्धा यात्रेनिमित्त मैदान मोठं भरले भरवलेलं असतं. अकलूजमधील अकलूजमधील वेताळबाबा <clears throat> यात्रेनिमित्त मोठं मैदान बैलगाडीचं भरवलं जातं, जुन्या पद्धतीचं पारंपरिक मैदान आहे. मित्रांनो, औंधच्या औंधमध्ये देवीच्या यात्रेनिमित्त जुनं आणि पारंपरिक पद्धतीचं मैदान अजून पण मित्रांनो चालूच आहे. तसेच उमरड्याचं सुद्धा मित्रांनो यात्रेनिमित्त मैदान चालू आहे. निमसोडचं सुद्धा मित्रांनो आजपर्यंत पारंपरिक पद्धतीचं मैदान यात्रेनिमित्त चालू झालेलं आहे. तसेच कोमट्याचं सुद्धा मित्रांनो यात्रेनिमित्त मैदान चालू आहे, तिथंसुद्धा मोठ्या संख्येने बैलगाडा मालक उपस्थित राहतात. चिंचणीचं सुद्धा मित्रांनो श्रावण महिन्यात यात्रेनिमित्त हे मैदान घेतलं जातं. तसेच कुंडलमधलं कुंडलचं सुद्धा मित्रांनो मैदान मोठं असतं. असे अनेक मैदानं आहेत की ते पारंपरिक पद्धतीचे मैदान आहेत. यात्रेच्या निमित्त भरवलेले जे आजपर्यंत चालत आलेले मैदानं ते अजूनसुद्धा बंद नाहीत. जुने आणि पारंपरिक पद्धतीची मैदानं मोठ्या संख्येने चाललेले आहेत. आपण पुसेगावच्या मैदानाची सुद्धा तारीख आता डिक्लेअर झालेली आहे. पुसेगावच्या मैदानाची तारीख आठ जानेवारी आहे. सेवागिरी महाराजांच्या यात्रेनिमित्त हे मोठं मैदान असतं. मित्रांनो, असे अनेक मैदान आहेत की जे महाराष्ट्रातील पारंपरिक पद्धतीने जे भरवलेले आजपर्यंत चाल आलेले ते सर्व चाली पूर्णपणे यात्रा कमिटी असतील, गावातील आपले सर्वसामान्य जनता असेल, प्रत्येक ह्याच्यातून या बैलगाडी शर्यत भरवले जातात. जुनं ते सोनं म्हणलं जातं, त्याच पद्धतीने आजपर्यंत हे मैदानं घेतले जातात. आणि अ अनेक बैलगाडा मालकसुद्धा या यात्रेच्या भरवलेल्या पारंपरिक मैदानावरती मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. ही एक मोठी गोष्ट आहे मित्रांनो. आपल्या सर्वांना सुद्धा माहिती आहे की पुसेगावचं मैदान असन, वडकेचं मैदान असन, कोरेगावचं मैदान असन, खटावचं मैदान असन, खादगुंचं, कोळा, देवड अशा अनेक जे यात्रेनिमित्त जे मैदान असतात ते भरवलेले आहेत, भरवले जातात. आणि त्यात सुद्धा जे नामांकित बैल असतील ते सुद्धा तिथं उपस्थिती दाखवतात. आपल्या बैलाचं नाव कसं होईल त्या मैदानामध्ये जुने आणि जाणते मालक असतील, तरुण पि तरुण वर्ग सुद्धा आताचा सर्वजण सगळे उपस्थित राहून हे जे मैदानं चाललेले आहेत पारंपरिक पद्धतीचे हिंद केसरी मैदानं, निंबूचं सुद्धा बघा मित्रांनो आजपर्यंत चालत आलेलं हे सुद्धा मैदान मोठं असतं आणि त्यासुद्धा मैदानावरती खूप बैलगाडा मालक येतात. अशा बऱ्याच ठिकाणचे जेवढे नामांकित यात्रेचे मैदान पारंपरिक पद्धतीने चालत आलेले त्या मैदानावरती सर्व बैलगाडा मालकांचा प्रतिसाद मोठ्या संख्येने असतो. आलेले बैलगाडी मालक आपला बैल कसा विजय होईल ते बघतात. पुसेगावच्या मैदानात सुद्धा सर्वजण तिथे आवर्जून उपस्थितीत राहतात. आपल्या गाडी पळवण्याचा सर्वजण आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत असतात. घाटावरले मंडळी असतात, मुंबईमधले गाडा मालक असन, बऱ्याच ठिकाणचे असे प्रत्येक मालक लोक येत जातात. अशा सर्व आज मी मला जेवढी शक्य माहिती मिळते तेवढे मी जुने पारंपरिक मैदानाचा व्हिडिओ बनवण्याचा बनवणार आहे. अजूनसुद्धा माहिती घेऊन मी पुढचासुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. परंतु मला जेवढ्या कमेंट आल्या तेवढ्या कमेंटमध्ये कुठले कुठले मैदानं हिंद केसरीत, माझ्या माहितीनुसार पारंपरिक हिंद केसरी मैदानं पुसेगाव, वडकी, जुना बैल पोळा, वेताळबाबा, पेडगाव, सातेवाडीचं मैदान, कोरेगावचं, सर्व जेवढे मैदान आहेत तेवढे सगळे मैदानं मोठे असतात आणि त्या मोठ्या मैदानावरती आपल्या सर्व मंडळी, बैलगाडा मालक, शौकीन सर्व उपस्थित असतात. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अजून जरी काही राहिलेलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये शंभर टक्के सांगा. मी असंच तुमच्या <coughs> माहितीसाठी अजून व्हिडिओ बनवण्याचा, जेवढे पारंपरिक पद्धतीचे मैदान आहेत तेवढ्या मैदानाचं माहिती घेऊन व्हिडिओ बनवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. महाराष्ट्रातले जेवढे मैदान असतील की आलेले जुने.